शुभ सकाळ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. लग्नाचे व्हिडिओ पाहतात ना, तर नक्की पहा. चला तर मग आज आहे आमच्या नवरी बाईचा पहिला दिवस आमच्या घरात. तर चला तर मग आपण हा जो गेम असतो पहिला आपला लग्नाच्या पहिल्या दिवशी जो खेळला जातो सकाळचा मासळी पकडायचा, तो गेमला आता आम्ही सुरुवात केलेली आहे. तर नक्की व्हिडिओ पहा आणि चला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे मिस्टर अँड मिसेस सोरटे. चला तर मग बघूया व्हिडिओ.
हे घेतली.
आणि एक तुझी
किती आहे?
हे बघा इथे चार.
बाबा, इथे मटेरियल किती जमा केलंय?
हा, कुणाचं काढलं?
माझे.
मी काढले ना, कशाला पाहिजे?
नाही नाही, राहू दे ना.
ए,
अहो, मासुरा नाही टाकले नाही, आम्ही टाकले. पाच वस्तू तरी पाहिजे की नाही? बघू दे.
टाकतात ते लोक परत द्यायचं नाही, त्याच्यात टाकायचं नाही.
चांदीची नाही पाहिजे, सोन्याचं पाहिजे.
सोन्याची कुठली कुठली पहिली ते झाली.
दोन दे दे. हिची अंगठी आणि एक.
नाही बाबा, माझ्या
एक, दोन, तीन, दोन, पाच. चल. तर हे तुझे ठेव.
अरे मामीची कुठं निघते?
इथे आहे ना काकी.
बस झालं. हा, चल पप्पाच्या आल्या. हे राशीच्या नाही, हे नाही नको. तुझं पण नको देऊ, दे इकडे.
हम्म?
काकाचं दे. ते
मग चांदीचे.
अर्धा ठेवा, नको ते आपण आपण ह्याला घालतो.
अरे हातातले.
हा, मग आपण आपल्या ह्याच्यासाठी घालतो. पॉवर एनर्जी म्हणजे दुसऱ्याची ने- हे होते आपल्याला.
किती शोधायचे सर्व?
हा, बघू कोणाला किती मिळते.
चला.
चल, टाकी.
टाकलं नाही तिने, आवाज येतो पाण्यात पडलेला. हे काय चुकीचं आहे? हे चुकीचं आहे एकदम.
काय झालं, हिनं सगळं मटेरियलच काढलं, हिनं सगळं मटेरियलच.
अरे
नाही, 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 नाही.
टाकायची स्टाईल आहे ती, माहिती का? थांब, आता काय भेटलं प्रमिला तुला? सगळं तुझ्याकडेच आहे.
सगळं.
मग तिथंच हात ठेवून बसली होती का काय?
तिने असंच टाकलं नाही.
ते
झालं लास्ट आमचं.
असं हुल दे टाकल्या का?
भूल दे. नकल का नाही मारायचे, पहिलं सांगतो.
हात वर घ्या. नाही.
नाही नाही, सगळं टाकल्याशिवाय अं, हात नाही टाकायचं.
नाही, लगेच हे काय इथं आलं ते.
हा बात.
अरे काही खाऊ का?
ओ बापरे.
किती झाले? बरोबर आले?
नाही.
चार आले, तीन चार आले.
पाच आले, पाच आले.
आले बरोबर.
पाच, पाचच्या पाचशे आले.
मग हे आता पण तसंच टाकलं गेलं ना हे काय?
नाही हे नाही.
दोन्ही हाताने टाकलं मी.
नाही.
दोन्ही हाताने टाकलं.
हा म्हणायला काय जातं?